शेवूल भेटलेला आहे, खूप लहानच आहेत पण.
पहिले का जायचं आहे, शेवला बघायचे, आकूर बघायचे, दिंडा बघायचा आहे, सर्व बघायचं आहे, आकूर बिकूर आणायचं. सुमित सुमित
कुड्याची फुलं म्हणजे समोरच बघा. आतापर्यंत बघू शकता तुम्ही माझ्या पिशवीत किती आहेत.
तू काय बोलत नाही मग.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं explore with sakshi या ब्लॉगमध्ये. तर आज आपण जाणार आहोत रानामध्ये कोकणचा रानमेवा गोळा करायला. म्हणजे कोकणच्या रानमेवामध्ये आंबा, काजू, फणस ह्या गोष्टी येतात, पण त्याच्या पलीकडे पण काही गोष्टी येतात, ते मी या ब्लॉगद्वारे दाखवणार आहे. चला तर बघूया. माझ्यासोबत आता माझी aaji आहे आणि माझा भाऊ सुमित आहे. तर आम्ही आता सगळे निघालोय रान सफरीला.
बा आकूर आहे सुमित काय काय आपल्या हातात बघ. तू तुझं नाही आहे आपलं काकी आहे तुझं.
काठी आहे काय?
आकूर आहे, आकूर हा बघायचं.
हम्म.
तर मित्रांनो, आता आपण रानात आलेलो आहे आणि आता आपण इथे तसं शोधत शोधत जाणार आहे.
सोबत कशाला
काहीच आवाज नाही, बोल. पातल देवी.
ती पातळ देवी, पातळ देवी पाऊस आला का,
मित्रांनो
काय?
पाऊस पाऊस आला का पाणी येतं.
मित्रांनो मी तुम्हाला आता पातल देवी दाखवणार आहे. हे बघू शकता तुम्ही, ही आता जरी सुकलेली असेल तरी पावसामध्ये इथे पाणी आल्यावर पूर्ण अशी नदी बनून जाते. मग गावातल्या बायका इथे कपडे वगैरे धुवायला येतात आणि तेव्हा ती जागा खूप ब्युटिफुल दिसते. आणि आपण ती जेव्हा आपण पावसामध्ये इथे येऊ गणपतीमध्ये तेव्हा मी तुम्हाला नक्की दाखवीन. तर आता अशीच आहे उन्हामध्ये. आणि आता आपण इथून पूर्ण शोधत शोधत जाणार आहे. जे आपण बघायला आले शेवला, आखूड, कुड्याची फुलं अजून तरी आम्हाला भेटली नाही, अजून पण आपण शोधतच आहोत. बघूया आता आपण कधी भेटतंय. भेटल्यावर मी तुम्हाला नक्की दाखवेल. आणि इकडचा रस्ता, ओ my God, तुम्ही बघू शकता किती आंबे पडलेले आहेत तिथे, पण कोणच घेत घ्यायला नाही ते रानात.
चला तर आपण आईच्या इथे दिशेने जाऊया. आई काय घेते बघूया. आता जरी हे सर्व असं लाल लाल तुम्हाला दिसत असेल तरी पावसामध्ये इथे खूप खूप छान निसर्ग असतो बघण्यासारखा. मित्रांनो, ही बघा कुडाची फुलं, पण एवढी नाही तिथे वाटतं, खराब झाले उन्हामुळे, जास्तच ऊन लागले त्यांना. आता आजीला काहीतरी सापडले, बघूया. तुम्ही रान बघू शकता. तर मित्रांनो, आता आईला आखूड दिसलेला आहे. मी तुम्हाला आखूड दाखवते, बघू शकता तुम्ही. खूपच जास्त आता इथे आखूडच वाटतं. आखूडमध्ये पण प्रकार असतात,
हम्म.
डुकरा आखूड आणि
हे दुसरी आकूड घेतली, दुसरी आकुली ही चायवानी आकूड
अरे हा बघ काय आहे.
त्या.
आणि दाखव, हे सा साधे आखूड आहेत ना?
हम्म.
हा बघ काय आहे.
आकूडच आहे
हम्म. आणि हा कुठला आखूड आहे?
तोच ना चायवानी.
डुकरा आखूड, चायवानी.
हम्म. चल आणि त्या शेवला
चार वाजता निघाले तरी मित्रांनो तुम्ही ऊन बघू शकता यार, खूपच जास्त ऊन आहे आमच्या इथे.
चार नाही, पाच वाजले, पाच.
शेवला तर काय दिसत
पाच वाजले, सॉरी पाच वाजले तरी खूप ऊन लय आहे बाबा.
नाही ना आता.
ते वरती दिसत बघ.
काय तुझं नाही काय बोलते किती आंबा कसे आहेत बघ. आणलं बघ.
आंबा आंबा
तर मित्रांनो, आईला शेवूल भेटलेला आहे, खूप लहानच आहेत पण ती
अजून पाऊस नाही पडलाय, पाऊस पडल्याशिवाय शेवला वाटतायत. आता अशी बारीकशी होत आहे ती बघ.
शेवूल.
शेवल्याची भाजी करायची, उकडाय निसायची, उकडायची, त्याला सुकत घालायची आणि त्याला सुकत टाकायची, वाटण टाकायचं वाटून ती वर वरती घे.
सुमितला पण भेटलाय शेवूल, केवढा मोठा आहे, जरासा मोठा तरी ह्यांच्यापेक्षा.
हम्म. हम्म.
मित्रांनो ह्याच्यापेक्षा पण मोठा शेवूल असतो, पण आम्हाला तर छोटे छोटे भेटतायत.
आम्ही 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 आकूर आकूर खुटवणं मोठे नाही फुटत, बॅट खाली ठेवतो. भावना मो मोठी कोण खातात ते घाण.
मोठं म्हणजे आईच्या शरीरा एवढा पण मोठा असतो कधी कधी.
हो, उंचीला असतात ते.
चला आई कुठल्या तरी जाळीत गेली, आपण पण जाऊया आईच्या मागे मागे.
काय रस्ता आहे काय याला काय ना.
तुला माहिती आहे ना गेल्या वर्षी लॉकडाऊन मध्ये बाबांनी ह्याच्यापेक्षा डेंजर रस्त्यातून नेलेलं, आठवत आहे काय?
मी सांगू,
हम्म.
तुझं तुझी हाईटला भेटली आहे, तुझ्यापेक्षा मोठे मोठे शेवलं असतात. वाईट हाईट वाढव. तू माकड म्हणून हे जवळ आलं तुला रोज म्हणतात का?
सुमित केस जरा हेअरस्टाईल दाखव ना तुझी.
<laughs> एक हप्त्यान बघ असं चालतं रे.
हा बघा हा बघा हा बघा कसा जातोय आतमध्ये.
एवढे ठीक आहे cricket, एवढे ठीक आहे.
I think this is a tough task. त्याला काटे आहेत.
Okay
Oh I am successfully enter, not like you.
इतना चलता है, लेकिन तू कैसा वो माकड़ बिकड़ बोलता है बच्ची.
पावसाशिवाय शेवला बाहेर पडले, पाऊस लागल्याशिवाय शेवला काय होईत नाही.
तर मित्रांनो आजीचं असं म्हणणं आहे पावसाशिवाय शेवूल होत नाही. खूप आम्ही मगापासून फिरतोय, आम्हाला खूप कमी शेवूल भेटलेत. आम्ही जेवढी एक्सेप्टेशन ठेवलेली त्याच्यापेक्षा पण.
शेवल्याला पाऊसच पाहिजे तर शेवला बाहेर पडतात.
वाकला मी जाम.
हे झाड किती सुंदर वाटतंय ना, आणि ह्याची पानं आणि फुलं पण आहेत त्याला. पानं बघा किती रेअर रेअर आहे, बघू शकता तुम्ही जवळ. चला आता ही तर मला मागे सोडून गेले. चला चला Raju Raju is with me. Stop guys. आपण पण काहीतरी आजीला मदत करूया, शोधूया आपण पण भेटतायत का.
गावचा माणूस तर गावचा माणूस, त्याला काय कुठं पण काय पास होते, दिसणार तर दिसणार.
घेतात कसं घेतात हे बघ.
टाकतोच काय?
हे ह्याच्यात खराब होईल तो. ह्याचे डाग नाही बा, डाग पडतील.
येऊ एवढा चालतं, वरचा पेज होईल चाल.
किती झाडावरती गेला, आपला हात नाही पोचत. बरं आकूर आकूर काय लगेच लगेच वा कमी तरी किती तरी मोठं झालं ते.
<laughs>
खाली शेवला पण इथनं जाते हा हाय ते.
आणि शेव
मित्रांनो हा झाड बघा कसं आहे,
शेवला मिळले
मग
आहे शेवला
भेटली मला दोन भेटली.
मग खणखण वाटला त्यात हात नको घालू.
लुक्स लाईक अ टायगर, पण तो त्याला वाळवी लागले म्हणून तसं आहे.
माझं काय अक्का निघताय खालना.
बघूया सुमितने काय केलंय. काय झालं?
काय नाही, तुझा डाग लय डेंजर असतो. वाईट नाही का? आहे थांब थांब बंद कर बंद कर.
ती कपड्या लावू का चीक शेवलांचा, म्हणजे तो डाग जायचा ना अजिबात
कसला का?
नाही, कपडा फाटल तो डाग जायचा नाही. हे सगळं आखून दिलं वरती. हे काय हे हे आखूनच हे.
कुठे आहे?
हा बघ, हा डुक डुकरे आखून हा बघ गेलं वरती तिकडे ना.
थांब मी आता कुठे आहे? खालचं नाही खात.
तू वरचा कवला असेल शेंडा तू खायचा.
मग ऍटलीस्ट आपण कुडाची फुलं तरी घेऊया ना. आहे
फुलं फुलाची फुलं ते आपल्या वरती फुलं मिळतील, फुलं मिळतील ते ह्याच्या खाली गोड. हे बघ तुम्ही हा बघ, हा आकूर बघ, हा बघ, हा आता अजून वरती पोचलाय नाही.
कुठे आहे?
हा बघ, हा
हा जाडा, तो जाडावाला ना, काढ त्याला.
डुकरा आकूड बोलतात ना ह्याला.
ह्याला डुकरा कोण म्हणतात. हे बघ, हा आता अर्ध्याच आहे. हा बघ, आता हा आता मी फुटलाय ना, आता हा परत वरती जाईल.
हा दाखवतो जरा. हम्म, डुकरा आकूड.
नाव खतरनाक आहे.
शेवण नाही
हा ना, मला
शेवला लक्ष टाक सुमित.
चवरा ना.
चार पाच मिळले आणि चार पाच मिळले म्हणजे भाजी होईल आपली.
आणि पाला अच्छी
काय तो बघ आकूड आहे. हा बघ, हाय फांदीला.
कुठे आहे?
हा बघ खालती
तो बघ तिथे वरती गेला तो बघ, ठीक आहे.
वरती गेला.
हे बघ हे बघ हे बघ आकूड, हे बघ हे जवळ, हे बघ, हे आपला हात पोचतात ते गेलं
मित्रांनो तुम्ही ह्याला बघून कन्फ्यूज होऊ शकता, कारण हे पण सेम आकूड सारखंच दिसतं, पण हे आकूड नसतं. ह्याला बघा थोडीशी काटे असतात आणि आकूड आकूडला काटे नसतात.
नाही भेटायचं.
अरे शोधलेली बघ सापडे.
इथनं जा म्हणणं सोळा कमी.
हा
हा माल हा वनवा गेले तर हा माल बघ कसा झालाय तो, काला झील हाय कुठं गवत आणि ढोरा वासरांना झाली खायला.
सुमित आकूड घे.
हा
हा
माल म्हणजे असं गुलगुलीत झालं
अरे हा काय आहे? हा बघ काय
त्याचं आकुरच आहे. हम्म. हे आंबे पण कसं आहेत ते खाऊन
कुठं आहे? तो बघ. आपल्याकडे हापूस असताना हे बघतोस तू.
नाही बघ, चांगलं बोर असलं तर घ्यायचं, नाही तर घाला. आपले पण ठीक आहेत हापूस, पण काय ह्यांना काय ह्यांना मान देऊ नये.
आंबट
हा शा अरे बापरे, ह्याच्यावर खाली पण आंबा पडले मग
आहे, पण आपण आंबे शोधायला नाही आलोय.
बघ आलं असलं म्हणून काय ह्यांना मान देऊ नये आपण.
आंबे आहेत आपल्याकडे.
हा हे ह्यांना तरी मान कोण देतं?
अरे कसा आहे?
हा गोर आहे सुमित, हा मग गोर आहे,
फेकलास का गोड आहे तर?
तू फेकून दे, तो गोर आहे तो, तो आंबट होता.
बोलू मित्रांनो, आम्ही तिथून बाहेर पडलो आणि असं सरळ आता आम्ही आमच्या कलमाकडे आलेलो आहोत, जे तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये बघितलंच असेल. मी कलमाचं पुन्हा इंट्रोडक्शन दिलेलं. तर बघू शकता इथून ह्या रस्त्यानं आम्ही आलो आणि आता आम्ही कलमाच्या दिशेने चाललोय. आणि आम्हाला मी आता खूप टायर्ड झाली आहे, कारण की आम्हाला एवढं ऊन होतं, पाच वाजले तरी, आणि एवढं शेवला आणि आखूड आम्ही शोधले, पण आम्हाला एवढं जास्त भेटलेलं आहे अपेक्षापेक्षा पण आम्हाला खूप कमी भेटले. तर आजीचं असं म्हणणं आहे की पावसामध्ये भेटतात शेवूल, पण काही बायकांनी तर भरून भरून नेले.
पाऊस पाऊस पडेल तर सगळं काही नाही पडत.
हम्म, आजीचं असं म्हणणं आहे फिरल्याशिवाय भेटत नाही, पण बॅड लक आम्हाला खूप कमी भेटले.
आणि फिरल्याशिवाय भेटत नाही. आम्ही खूप चाललंच नाही.
तर आता बघूया आम्हाला कुड्याची फुलं भेटतात का. कुड्याची फुलं ही मला खूप आवडतात खायला, तर ती तरी
इथे बोरिंग लावलेली आहे, तिथे पाणी लागलं आहे, साडेतीन फुटावर पाणी लागलं इथं.
साडेतीन
हां साडेतीन ह्याच्यावर
साडेतीन
तीनशे फुटावर, साडेतीनशे फुटावर पाणी लागलं आहे.
साडे
आता हे जे बोरिंग बसवायचे आहे, मग ते नंतर चालू होईल पाणी. हा सारा भिजलेला आहे, रेती सगळी भिजलेली आहे बघ.
चल कुठे जायचंय, चल पटकन.
हे रेती मला देऊ नको कुणाला, बा आम्हाला ठेव. चल
चल आता kudachi फुलं शोधू.
कुठं फुलं आहेत, कुठं फुलं आहेत?
रान काय सगळा असाच वसार पडलाय का आपला?
सुकली फुलं गेली कामात ना. चल
अरे बाप, नेट चालतोय इथं.
मग इथं लय नेटवर्क आहे.
सही आहे लोकांना म्हणजे.
सुकली फुलं कधी भरा सुकतात ते. या सगळ्यात गणित फुलं मिळतील तिथं, फुलं जाम मिळतात गणित गणितच्या सर्व. ते वाकणे वाकणे वाकणे
आई तू काय केलास माहितीये काय?
हा
परत त्याच रस्त्यावर आणलीस आम्हाला.
कुठं
मगाशी आलेली होत्या. गाईज तुम्ही करवंद बघू शकता.
हा ह्याच्यात सर्व ह्याच्यातच फुलं भेटतात.
जाळीतून येण्याचा एकतरी फायदा झालाय.
काय ना फुलं sakshi, काय sakshi फुलं काहीच नाही.
खाऊन बघूया आपण. हम्म
हा ह्याच गल्लीचे सर्व म्हणजे फुलं किती भेटतात. ही बघ फुलं तिथं वाशी याच्या ह्याच्या आहे ही बघ बघ
मग अशीच शोधलीस तर भेटतील ना, बघूया ना आपण.
ही बघ ही बघ ह्यात घेता ह्यात घेता.
हम्म हम्म तर मित्रांनो आता आपल्याला फुलं भेटलेली आहेत कुडाची.
ए सुमित ये कुठे आहे कुठे आहे कुठे आहे असं
ही बघा. वाव आई वरती बघ किती जास्त आहेत. चला तर आज आपल्याला संध्याकाळी कुड्याची भाजी मिळेल खायला.
अशी थोडी मिळायला पाहिजे म्हणजे अशी भाजी होईल.
हो, कारण की उकडल्यावर ही जास्तच बारीक होतात ना आई.
तिथं बारीक होतात.
दाखव जरा व्ह्युअर्सला माझ्या. हास वाईज हास, हिच्या डोक्यावर लय दुःख आहे.
अजून अजून किती हसायचा. ए सुमित अशा ऊस हाताने इकडे
बोल ना काय. अरे माझ्या मोबाईलवर करवंद पाडला.
ऊस हाताने असं कुठे
काय रा
What is your favourite cricketer?
M S Dhoni.
M S Dhoni.
आयुषने काय ठेवलं मम्मीने नेऊन दिवा.
I M S Dhoni माहिती आहे काय?
हा.
मित्रांनो आता आम्ही इकडची सगळी गोळा केली, आता आपण पुढे जाऊया आणि ह्याची आम्ही रात्री भाजी बनवणार आहे, ती पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेन. आता जर चला आता आपण आजीच्या मागे जाऊया, तिला जागा बरोबर माहिती कुठे आहे. ती बघ तिथे दिसतायत. आय ती बघ इथं आहेत खरी, पण खाली बघ एकदम जपून. गाईज तुम्ही बघू शकता, जवळ येऊन दाखवा ना तुम्ही जरा. हे बघा ह्याला कुड्याची शेंगा पण आले, हे पण खातात कुड्याची शेंगा, पण ह्या कडू असतात म्हणून मी खात नाही, पण ही फुलं छान लागतात. मग आपण आता फुलं फुलंच घेऊया, कुड्याच्या शेंगा राहू द्या. थोडंसं जवळ जाते मी.
जास्त ऍडजस्ट.
तर मी फक्त कुड्याची फुलं घेणार होती, पण माझ्या आजीने कुड्याची शेंगा पण घ्यायला स्टार्ट केल्या, कारण माझ्या आजीला आणि आजोबांना कुड्याची फुलं आवडतात, kudachi bhaji आवडते कुडांच्या फुलांपेक्षा.
फुलं फुलाच्या शेंगा ह्या
आहे ह्या कुड्याच्या शेंगा. हा,
कवल्या कवल्या मस्त त्याची भाजी चांगली सर्व सर्व भाजी आहे, चांगली असते पोटाला ती.
आणि ही पोटासाठी चांगली असतात ना आहे?
ही भाजी म्हणजे आपण हे करतो ना मेथीचे लाडू, ते कसं आपल्या पोटाला चा चांगलं, तशी ही भाजी चांगली लागते.
हा हा,
ही कुड्याच्या शेंगांची पोटाला चांगली आपल्या शरीराला. ती सोपा कापायची, उकरायची आणि पिलायची आणि त्यात कांदा टाकायचा, मसाला टाकायचा, मस्त पैकी. ए चले, अरे ते मोरू नको, मोठंच कशाला ती.
घे घे घे.
अरे काय तोट्या फुलांना
हे काढू पण बापूस.
काढ त्याशी पण तर मी शेंगा कापताय फुलताय. हे बघ, मुलभूत मिळलं तर होईल भाजी.
हे घे.
चला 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 चालली बस झाली.
मग शेवला बनवशील की नाही?
सगळ्या गावी सहा भेटले
पाला नसला तर नाही बनवत ना.
नाही. पाला कोणतरी दिलं असा मुलभूत, ते तो फुटलाय ना गोऱ्या आंब्यातला. हा असा फुटलाय ना गोऱ्या.
शेवलांच्या
नाही sakshi पिशवी घे, पिशवी घे आता.
मी काय बोलतो, तू नको बनवू ब्लॉग, कारण आपला मोबाईल आहे ब्लॉग.
फुटायची अशी फुटून शानी तिला उकरत उकरायची, उकरून शानी पिलायची, पिलून शानी कांदा कापायचा, कांदा कापून शानी तिचा तिला फोडणी द्यायची अशी आणि मग खायची. किती भाजी छान लागतं ती, मस्त भाजी लागतं अगदी, दोन घास सरस टाकला. आता ही भाजी भाजीला भाजी ही केली, उकरून उकळले तिला, पिलले तिला.
उकडून घेतलेस ना?
आता म मसाला टाकताय टाकलाय, हळद टाकले, आता वळ येतं तयार आहेत. ते झाले. आता शिजली का खायची. आता असं मीठ टाकताय थोडासा, झाला. आता ते शिजून काढलं तशी झाली ती भाजी.